माणिक कोकाटे यांना आज अटक होणार होती, कदाचित ती झालेलीही असेल. पण प्रश्न अटकेचा नाही, प्रश्न आहे टायमिंगचा. निवडणूक तोंडावर आली की जुन्या फाईल्स बाहेर येतात, जुन्या केसेस अचानक जिवंत होतात आणि कारवाईला देखील वेग येतो. हा योगायोग आहे का? तर नक्कीच नाही. माणिक कोकाटे हे अजित पवार गटातील एक अतिशय महत्त्वाचे नेते आहेत. मग प्रश्न साधा आहे, एक व्यक्ती लक्ष इथे होतं आहे की अजित पवार इथे टार्गेट केले जात आहेत, की अजित पवारांचं नेतृत्व? कायदा काम करत राहतो, मान्य आहे, पण कायद्याचा वापर हा राजकीय दबावासाठी होतोय का, हा इथे सर्वात मोठा प्रश्न आहे. जर गुन्हा असेल तर कारवाई नक्की झाली पाहिजे. कारवाई कधीही व्हावी, पण फक्त निवडणुकीच्या वेळीच का, हा प्रश्न इथे लोकांना पडतोय. हा न्याय आहे की राजकारण, हा इथे सर्व सामान्य जनतेला पडलेला हा प्रश्न आहे.